माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे गाणं म्हणून दाखवते अंबाबाई. धन्य धन्य ते कोल्हापूर, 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 धन्य धन्य ती कोल्हापूर. तिथे आंबा माता आहे सुंदर, तिथे आंबा माता आहे सुंदर, तिथे आंबा माता आहे सुंदर, आंबा माता आहे सुंदर, आंबा माता आहे सुंदर, आंबा माता आहे सुंदर. धन्य धन्य ते कोल्हापूर, धन्य धन्य ती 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 कोल्हापूर. तिथे आंबा माता आहे सुंदर, तिथे आंबा आंबा माता आहे सुंदर, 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 आंबा माता आहे सुंदर. कळस सोन्याचा ते हे शिखर, कळस सोन्याचा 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 हे शिखर. कळस सोन्याचा हे शिखर. तिथे देखिले चित तिथं चित्र देखिले मनोहर, तिथं देखिले चित्र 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 मनोहर.
कळस सोन्याचा शिख कळस सोन्याचा ते शिखर, तिथं देखील चित्र मनोहर. कळस सोन्याचा ते शिखर, तिथं देखील चित्र ते मनोहर. तिथं देखील चित्र ते मनोहर. तिथं देखील चित्र ते मनोहर. धन्य धन्य ते कोल्हापूर, धन्य धन्य ते कोल्हापूर. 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 धन्य धन्य ते कोल्हापूर. तिथं आंबा माता आहे सुंदर, आंबा माता आहे सुंदर. तिथे आंबा माता आहे सुंदर, आंबा माता आहे सुंदर. आंबा माता आहे सुंदर, आंबा माता आहे सुंदर. धन्य धन्य ते कोल्हापूर, आंबा माता आहे सुंदर. आंबा माता आहे सुंदर. धन्य धन्य ते कोल्हापूर, तिथे आंबा माता आहे सुंदर. तिथे आंबा माता आहे सुंदर. तिथे आंबा माता आहे सुंदर. उजव्या हाती महाकाली, उजव्या हाती महाकाली, उजव्या हाती महाकाली, डाव्या हाती सरस्वती. उजव्या हाती महाकाली, डाव्या हाती सरस्वती. उजव्या हाती महाकाली, डाव्या हाती सरस्वती. डाव्या हाती सरस्वती. उजव्या हाती महाकाली, डाव्या हाती सरस्वती. डाव्या हाती सरस्वती, डाव्या हाती सरस्वती. धन्य धन्य ते कोल्हापूर, धन्य धन्य ते कोल्हापूर. धन्य धन्य ते कोल्हापूर, तिथे आंबा माता सुंदर. धन्य धन्य ते कोल्हापूर, तिथे आंबा माता सुंदर. तिथे आंबा माता सुंदर, तिथे आंबा माता सुंदर. धन्य धन्य ते कोल्हापूर, तिथे आंबा माता सुंदर. तिथे आंबा माता सुंदर, तिथे आंबा माता सुंदर.
जय विजय दोन्ही मूर्ती, जय विजय दोन्ही मूर्ती, जय विजय दोन्ही मूर्ती, जय विजय दोन्ही मूर्ती, जय विजय दोन्ही मूर्ती. गजानाच्या गजाननाच्या पुढे बैसली, गजाननाच्या पुढे बसली, गजाननाच्या पुढे बसली, गजाननाच्या पुढे बसली. जय विजय दोन्ही मूर्ती गजाननाच्या पुढे बैसली, गजाननाच्या पुढे बैसली, गजाननाच्या पुढे बैसली. धन्य धन्य ते कोल्हापूर, धन्य धन्य ते कोल्हापूर, धन्य धन्य ते कोल्हापूर. तिथे आंबा माता आहे सुंदर, तिथे आंबा माता आहे सुंदर, तिथे आंबा माता आहे सुंदर. धन्य धन्य ते कोल्हापूर, तिथे आंबा माता आहे सुंदर, तिथे आंबा माता आहे सुंदर, तिथे आंबा माता आहे सुंदर, तिथे आंबा माता आहे सुंदर. कोल्हापुराची मर्दीन, कोल्हापुराची मर्दीन, कोल्हापुराची मर्दीन, आंबा बसली सिंहासनी. कोल्हापुराची मर्दीन, आंबा बसली सिंहासनी, आंबा बसली सिंहासनी. कोल्हापुराची मर्दीन, आंबा बसली सिंहासनी, आंबा बसली सिंहासनी, आंबा बसली सिंहासनी. धन्य धन्य ती कोल्हापूर, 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 धन्य धन्य ती कोल्हापूर. तिथे आंबा माता सुंदर, तिथे आंबा माता सुंदर, तिथे आंबा माता सुंदर. धन्य धन्य ती कोल्हापूर, तिथे आंबा माता सुंदर, तिथे आंबा माता सुंदर. धन्य धन्य ती कोल्हापूर, तिथे आंबा माता सुंदर, तिथे आंबा माता सुंदर. धन्य धन्य ती कोल्हापूर, तिथे आंबा माता सुंदर, तिथे आंबा माता सुंदर, तिथे आंबा माता सुंदर, तिथे आंबा माता सुंदर, तिथे आंबा माता सुंदर. धन्यवाद. कसं वाटलं ते पण सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. माझा व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. माझ्या व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.